नमस्कार, आजच्या बातमीपत्रामध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. बघूयात आजच्या ठळक घडामोडी.
भारतीय पर्यटन विकास कोऑपरेटिव्ह सोसायटीकडून पुणे ट्रॅव्हल फेस्टिवलचे आयोजन नुकतेच पुण्यातील हॉटेल सेंट्रल पार्क येथे करण्यात आले होते. या पुणे ट्रॅव्हल फेस्टिवलचे उद्घाटन महाराष्ट्र पर्यटन संचालनालयाचे डेप्युटी डायरेक्टर शमा पवार यांच्या हस्ते झाले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून नवचैतन्य हास्य क्लबचे मकरंद टिल्लू, गिरीकंद ट्रॅव्हलचे संचालक अखिलेश जोशी, जॉय अँड क्रूचे संचालक अधिराज, थॉमस कुकचे श्रेयस करपे आदी मान्यवर उपस्थित होते. दरवर्षीप्रमाणे भारतीय पर्यटन विकास कोऑपरेटिव्ह सोसायटीकडून पुणे ट्रॅव्हल फेस्टिवलचे आयोजन केले जाते. आतापर्यंत झालेल्या तिन्ही प्रदर्शनाला पर्यटकांचा भरपूर प्रतिसाद मिळाला आहे. तसा या चौथ्या प्रदर्शनालाही मिळेल असे आयोजकांकडून सांगण्यात आले होते. 3 दिवसाच्या प्रदर्शनादरम्यान एव्हरेस्ट वीर तथा गिरीप्रेमी उमेश झिरपे तसेच डॉक्टर सतीलाल पाटील यांनी त्यांचे पुणे ते सिंगापूर व परतीच्या बाईक प्रवासाचा अनुभव व सध्याच्या जीवनशैलीत पर्यटन कसे महत्त्वाचे आहे हे सांगितले. तसेच अनेक पर्यटन स्थळाविषयी तज्ज्ञ मंडळींकडून मार्गदर्शन करण्यात आले. पुणे ट्रॅव्हल फेस्टिवलमध्ये विविध देश विदेशातील सहलींचे पर्याय व आकर्षक लकी ड्रॉ ठेवण्यात आले होते. महाराष्ट्रातील नामांकित ट्रॅव्हल कंपन्या व त्यांचे विविध पर्याय यावेळी उपलब्ध करून दिले. या प्रदर्शनात पुणेकरांनी भरघोस प्रतिसाद दिला. या पुणे ट्रॅव्हल फेस्टिवलमध्ये ट्रॅव्हल कंपन्यांच्या 50 पेक्षा जास्त स्टॉल्सने सहभाग घेतला होता. तसेच विविध स्टॉल्सला पुणेकरांनी भेट देऊन ट्रॅव्हल कंपनीचे सुट्टीतील पुढील टूरसाठी बुकिंगही करण्यात आले. हे पुणे ट्रॅव्हल फेस्टिवल प्रदर्शन यशस्वी करण्यासाठी भारतीय पर्यटन विकास कोऑपरेटिव्ह सोसायटीचे अध्यक्ष प्रवीण घोरपडे, सचिव सुरेंद्र कुलकर्णी यांच्याबरोबर त्यांच्या टीमने विशेष परिश्रम घेतले.
आपका पुणे ट्रैवल फेस्टिवल में हार्दिक हार्दिक स्वागत.
Thank you so much.
आप कहाँ से आए हो और आप क्या करते हो, ज़रा थोड़ा सा इंट्रोडक्शन दीजिए.
नमस्कार पुणे, मुझे यहाँ पे बुलाने के लिए बहुत बहुत धन्यवाद. और मैं पुणे पहली बार आई हूँ. मेरा नाम है हनी भल्ला और मैं मुंबई से आई हूँ. मुंबई में रहकर भी मैं पुणे कभी नहीं आई, मौका ही नहीं मिला. तो आज मुझे मेरी फ्रेंड लतिका ने मौका दिया, सुरेंद्र जी से मिलवाया, हर्षित से मिलवाया, मुझे बहुत अच्छा लगा. बेसिकली यहाँ पर आकर मुझे पता चला कि कहाँ कहाँ हम जा सकते हैं. आज तक मैंने सब यूट्यूब पे ही देखा था कि हाँ मुझे कहाँ जाना चाहिए. पेरिस वैसे मेरी फेवरेट कंट्री है, लेकिन अब मैं सोचती हूँ कहीं और भी जा सकती हूँ. सुरेंद्र जी मुझे बताएंगे, हर्षद जी बताएंगे, लतिका जी बताएंगे कि मुझे कहाँ कहाँ जाना है, कहाँ कहाँ जाना चाहिए.
सो मैं सोच रही हूँ नेक्स्ट मंथ मैं प्लान करूँ कहीं घूमने का. सो सुरेंद्र जी बताइए मुझे, मैं कहाँ घूमना चाहिए?
अभी आपने जो पुणे ट्रॅव्हल फेस्टिवल देखा, उसमें से कौन से डेस्टिनेशन आपको अच्छे लगे जहां आप घूमना चाहोगे?
हाँ जी,
ये इमीडिएटली नहीं हो, मैं जब जैसे आपने देखा है, क्या आपके दिल में इच्छा हो रही है कि नहीं मैं अगले महीने में यहीं जाऊं?
गोंदवाड़ा करके कुछ था, मैंने देखा, जो कि आपने बताया था कि आपकी कोई फ्रेंड है, उन्होंने वहाँ पे रिजॉर्ट बनाया है, तो मैं देखना चाहूँगी क्योंकि जब लड़कियाँ कुछ करती हैं आगे बढ़ चढ़ के तो मुझे वो देखना बहुत पसंद है, सुनना पसंद है कि वो कैसे उन्होंने ये अचीव किया है, तो मैं वहाँ जाना चाहूँगी सबसे पहले.
गोंडवाना, हाँ जी, गोंडवाना रिसोर्ट जो है ये ताडोबा में बना हुआ है और मैडम को वाइल्ड लाइफ बहुत पसंद है, तो इन्होंने डिसीजन लिया है कि वो इमीडिएटली पहला जाएंगे वो ताडोबा, और वहाँ के उनको उनके जैसी शेरनी से उनको मिलना है ये।
यस यस, मुझे शेर से मिलना है. <laughs> I am Sherni from Punjab.
Okay, thank you.
Yeah, thank you so much Pune, thank you so much.
माझं नाव हेमंत जानी. मी भारतीय पर्यटन विकास कॉपरेटिव्ह सोसायटी जी आहे आमची, त्याचा मी डायरेक्टर आणि ट्रेझरर आहे. आणि पुणे ट्रॅव्हल फेस्टिवल हे गेले 3 दिवस, 2, 3 आणि 4 हे सेंट्रल पार्क हॉटेलला चालू आहे. आज आमचा तिसरा दिवस आहे आणि आजचा दिवस म्हणजे 2, 3 हे खूपच चांगले होते, पण आजचा दिवस जर तुम्ही बघितला तर खूप जबरदस्त रिस्पॉन्स आहेत आणि लोक जे पर्यटक आहेत त्यांचा हा एक आवडता महोत्सव झालेला आहे. आणि इथं तुम्हाला म्हणजे इथे सुरुवातीपासनं म्हणजे छोट्यापासनं मोठ्यापर्यंत, डोमेस्टिकपासनं इंटरनॅशनलपर्यंत सगळ्या टूर्स अवेलेबल आहेत आणि चांगल्या रेटमध्ये चांगल्या ट्रॅव्हल एजन्सीकडनं आहे. ऑलमोस्ट 45 to 50 travel agency इथं आहेत, रिसॉर्ट्स आहेत आणि त्यांना इथं जे ऑफर्स मिळतात त्या खूपच चांगल्या आणि त्यांना खूपच आवडलेल्या आहेत.
नमस्कार, माझं नाव आशिष इंगमेरे. मी ॲज अ संचालक म्हणून भारतीय पर्यटन विकास सहकारी संस्था लिमिटेड यावर काम करतो. तर हे आपल्या एक्झिबिशनचं चौथं वर्ष आहे. PTF नावाने आपण एक्झिबिशन भरवतो, पुणे ट्रॅव्हल फेस्टिवल. तर ह्याच्यात आत्ताचा एकदम उत्तम प्रतिसाद मिळालेला आहे. आजचा तिसरा दिवस आहे आणि आपण पाहू शकता मागे भरपूर चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. सगळ्या न्यूजपेपरमध्ये ॲड आहे, सगळ्या माध्यमातून आपण लोकांना अप्रोच केला होता, त्याप्रमाणे सगळ्या लोकांनी चांगला प्रतिसाद दिलेला आहे.
आणि आता
नमस्कार, माझं नाव श्रीदेव होले. मी गिरिकन ट्रॅव्हल्समध्ये गेले 15 वर्ष या ठिकाणी काम करतो आहे आणि ह्या स्टॉलचं पूर्ण डिझायनिंगपासून एक्झिबिशनपर्यंत आम्ही सर्व ह्या ठिकाणची जबाबदारी मीच घेतलेली आहे. पुणे ट्रॅव्हल फेस्टिवलमध्ये जवळपास आमचं हे तिसरं वर्ष आहे ज्या ह्या ठिकाणी आम्ही पार्टिसिपेट करत आहोत.
गेल्या वर्षी रिस्पॉन्स खूप छान होता. गेल्या वर्षी रिस्पॉन्स आणखी छान मिळाला. ह्या वर्षी तर आम्हाला त्याच्याहीपेक्षा बेटर रिस्पॉन्स मिळालेला आहे. गेल्या 3 दिवसामध्ये नाही म्हटलं तरी एक 58 सीट्सचं बुकिंग आपल्याकडे झालेलं आहे. आम्ही बऱ्याचशा वेगवेगळ्या टूर्स या ठिकाणी घेऊन आलेलो आहोत पर्यटकांसाठी. युरोपच्या बऱ्याचशा निरनिराळ्या आम्ही ऑफर्स घेऊन आलेलो आहोत. त्याला आम्हाला चांगला ह्या ठिकाणी उदंड प्रतिसाद मिळालेला आहे आणि आम्ही PTFचे मनपूर्वक या ठिकाणी आभार मानतो. या एक्झिबिटरमुळे आमचा यापुढे त्यांचा कनेक्ट आयुष्यभर राहीलच. दरवर्षी आम्ही त्यांच्यावर पार्टिसिपेट 100% करूच आणि हीच संधी आम्ही पुन्हा कधी सोडण्याचा आम्ही कधी प्रयत्न करणार नाही.